काय असेल, 5 लाख असेल नाही 7 लाखाचा असेल, कितीचा असेल, 10 लाख.
जेवायचं काम नाही काही, म्हणजे कुठं विशेष नाही काही.
चार्जिंग.
बस.
सुट्टी मारायचं काम नाही कसं.
हा ना.
काहीच नाही त्याला, ताप नाही, थंडी नाही, काहीच नाही.
मध्ये घालून राहिलं हा.
त्याच्यासाठी शेती पहा, शेतीला रोबोट घेऊन टाकायचे.
बस, चालू द्या.
चालू द्या. अरे फवारणीचं काम नाही का? मोठा ड्रोन घेतला का चाललं ते. फवारणीचं किती कमी झालं.
इझी झालं एकदम. 4, 5, 5, 10 10 एकर असे वन टाइम मध्ये.
वन टाइम मध्ये ते हो. 200 लिटरची टाकी, 100-50 लिटर, आणि ते औषधं कमी लागत वाटतं त्यांनी.
हा, औषध पण कमी लागतं, फवारा पण भारी होतो.
गव्हर्नमेंट त्याला सबसिडी देऊ राहिलं.
सबसिडी त्याच्यामध्ये देऊ ना, त्याचा यूज वाढावा म्हणून.
बेरोजगार वाढून चालले ना.
हा, इथं आलो ना सिग्नलवरती.
ATM समोर या ना SBI.
Hello, आता हे कल्याण प्युअर व्हेज.
SBI ATM.
SBI ATM आहे की इथं चौका सिग्नल.
इतना घूम फिर के आने की जरूरत नहीं थी भाऊजी.
हा राव.
सीधा आ गए होते आपण.
कुठून?
कुठून काय, क्रांती चौकातून इकडे टाकली असती.
हा, पण मग ते तिकडे बोलवतो
ते एवढं ट्रॅफिक मध्ये आणि त्याच्यातून ते.
नाही नाही, तरी पुरलं.
पुरलं का?
हम्म.
तिकडनं बरोबर आलो आपण, काही जास्त नाही.
हम्म.
चल ना, म्हणजे आपल्याला.
मग आम्हाला द्या बरोबर खाऊ ना, बिगर खाल्ले तुम्ही खावं लागेल.
तुम्हाला सांगितलं ना जेवण करणं.
त्याला नाही हो, समोर समोर.
समोर समोर.
ही हे खाली झालं का बरोबर?
हा, जाऊ दे.
हा, या त्याला पुढं.
काय होतं.
धन्यवाद.
राहू दे असं.
राहू द्या, त्यांना यायला लागणार ना बरं. मी बसतो मध्येच. खूप खूप स्वागत आहे सर्वांचे. या मित्रांनो पटापट लाईव्हला कमेंट करा.
आणि मी आज आहे छत्रपती संभाजीनगरला. प्लीज मित्रांनो, कमेंट मराठीमध्ये करा किंवा मग हिंदीमध्ये करा. आणि मी आहे आज छत्रपती संभाजीनगरला, बीड बायपासला. तर या देखो पाहू शकता तुम्ही, नवीन चक्रधर सर्वज्ञ चौक बनलेला आहे. हे तुम्ही बघू शकता, मी छत्रपती संभाजीनगर बीड बायपासला आहे सध्या आणि खूप छान मस्त हा चौक बनलेला आहे. महानुभाव चौक, महानुभाव आश्रम चौक, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. तर पटापट कमेंट करा. नमस्कार काका, नमस्कार. तर फक्त एक वेळेस तुम्ही तुमचं नाव सांगा मला. कमेंट डिलीट नका करू. आणि या पटापट, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. दादा, फक्त तुमचं नाव सांगा एक वेळेस मला मराठीत, म्हणजे इंग्लिश तर थोडा जमत नाही मला इंग्लिश. तर सर्वांनी पटापट कमेंट करा. ANAHD. तर या पटापट आणि कमेंट फक्त मराठी किंवा हिंदी करा मित्रांनो. खूप खूप स्वागत आहे तुमचं, अभिनंदन. या पटापट लाईव्हवरती. शिवम दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे शिवम दादा. आणि सॉरी बरं का शिवम दादा, कारण मला इंग्लिश खूप कमी आहे, जमत नाही. आणि प्लीज फक्त मेसेज कमी कट नका करू. हाय MC दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. तर या पटापट मित्रांनो, दादांनो, कमेंट डिलीट नका करू. या पटापट लाईव्हवरती. आणि मी आज आहे छत्रपती संभाजीनगरला आणि बीड बायपासला उभा आहे मी. अनिल गोरे, नमस्कार. हे बघ अनिल, आपला छत्रपती संभाजीनगरला पुतळा झाला बघा. बघ, महानुभाव आश्रम चौक. खूप दिवसात चालू होत त्याचं, खूप दिवसात चालू होते पुतळा बनवायचं. तर आता झालं बघ. ते जुने आपले शास्त्री होते ना नागराज बाबा, तेव्हापासून याचं चालू होतं हे बनायचं. तर आज बनलेला आहे पुतळा, म्हणजे 4-5 महिने झाले बनवून त्याला. तर मी तर आयटीएचच्या मिटिंगला गेलो होतो मी आज आणि खूप जबरदस्त मिटिंग झाली आज.
काय करतो तू? जेवण वगैरे झालं का? एक मला वाटतं 4-5 महिने झाले बनवून त्याला, आत्ता बनलं एवढ्यात. जेवण वगैरे झाले का? मुलं काय करतात? स्वागत आहे सर्वांचे आपल्या लाईव्हमध्ये, Arun Patil 31 या चॅनलमध्ये. मित्रांनो, या पाटापाट लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झोपलेले आहे, ओके. जेवण वगैरे झालं का? पाऊस झाला का आज? आणि आज खूप जबरदस्त मीटिंग झाली बरं. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये कॉईन कमीत कमी 2,000 ते 3,000 रुपयापर्यंत राहील असं सांगितलं आज. आणि मला असं वाटतं माझी बॅकअपची ट्रिप फायनल झालेली आहे. म्हणजे डायरेक्ट सांगितलं नाही, फक्त एवढं सांगितलं काकडे सरची ट्रिप ऑन the spot आहे म्हणून नाही. तर एखाद्या वेळेस आता नोव्हेंबरमध्ये बॅकअपला जायचं आहे. 4 नाईट आणि 5 दिवस. खूप खूप म्हणजे फ्युचर बदलणार आहे आपलं नक्कीच एम कॉईनना. खूप खतरनाक माहिती सांगितली आज. तर या मित्रांनो, पटापट लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हो का काका, तुम्ही केले का जेवण? नाही दादा, अजून माझं जेवण बाकी आहे. आणि आज मी मित्र ITS कंपनीची मीटिंग होती आमची, तर मीटिंगमध्ये आलेलो होतो आणि आता सध्या छत्रपती संभाजीनगरमध्येच आहे आणि घरी निघत आहे आता. हो, खूप आनंदाची बातमी आहे. आणि खरोखर येणाऱ्या काळामध्ये आपण जसं म्हणतो ना, एम कॉईन is future, तर नक्कीच आपलं मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये नक्कीच एम कॉईनमध्ये फ्युचर बदलणार आहे येणाऱ्या काळामध्ये. जसं तर आम्हाला पहिले सांगायचे आमचे सिनियर लोक, प्लीज फक्त कमेंट आहे ना हिंदी किंवा मराठीमध्ये करा. येणाऱ्या काळामध्ये असं आमचे सर सांगायचे आम्हाला की आपण एक कॉईनमध्ये आज जो कॉईन आपल्याला समजा 4 रुपयाला भेटत आहे, कॉईनमध्ये घेऊ शकतो. तर मित्रांनो, खरोखर येणाऱ्या काळामध्ये ती परिस्थिती येणार अजून 2-5 वर्षामध्ये.
बसा बसा.
हो, मी बसेल. हॅलो तुमचं. तर खूप आपलं आनंदाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचत आहे आणि खूप जबरदस्त एम कॉईनचं आपलं फ्युचर बनणार आहे. तर मित्रांनो, खूप गोल्डन संधी आपल्या आपल्या हातामध्ये आहे. नक्कीच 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 फेमस होणार आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा फेमस होण्याचा चान्स आहे. तर नक्कीच ही संधी आज आपल्या हातात खूप जबरदस्त आहे. तर नक्कीच या संधीचा सर्वांनी लाभ घ्या मित्रांनो. आणि संध्याकाळी दादा, मेसेज डिलीट करू नका. सिद्धेश दादा, एक मिनटं, मेसेज डिलीट नका करू. आणि तुम्हाला पण ही संधी आज खूप जबरदस्त तुमच्या हातात आहे मित्रांनो. आणि जर मीटिंग मला जर इच्छा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझी झूमची लिंक दिलेली आहे मित्रांनो. संध्याकाळी 9 ते 10 आपली मीटिंग असती, तर नक्कीच मीटिंगला जॉईन व्हा आणि माझ्याशी संपर्क तुम्ही करू शकता Arun Patil 31 या चॅनलवरून. तर खूप आपलं मेसेज टाकू शकता तुम्ही मला तिथं व्हिडिओवरती का सर आम्हाला जॉईन व्हायचं आहे, तर मी नक्कीच तुम्हाला हेल्प करेन मित्रांनो. आणि खूप आपलं येणाऱ्या काळामध्ये नक्कीच फ्युचर बदलणार आहे. एम कॉईन is future म्हणतो जे आपण ते. तर खूप अनाउन्समेंट आज नवीन झाली आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही त्या. तर नक्कीच या आणि झूमला संध्याकाळी कनेक्ट व्हा आणि नक्कीच मला व्हिडिओवरती, यूट्यूबवरती व्हिडिओवर मेसेज टाका मला. आणि खूप नक्कीच आपण येणाऱ्या काळामध्ये आपलं फ्युचर बदलणार आहे. हो, चला काका, झोपता झोपा तुम्ही, पण मॅसेज खूप डिलीट केले का दादा तुम्ही? तर असं नका करू, मॅसेज डिलीट नका करू. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं आपल्या मित्रांनो. लाईक केली, कमेंट केली तुम्ही आणि नक्कीच नवीन असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. हाय दादा, मेसेज डिलीट नका करू फक्त. आणि नक्कीच तुमचं जर फ्युचर तुम्हाला बदलत असेल, तुम्ही काय काम करता वगैरे मला माहीत नाही. आणि दादा, कुठून आहात तुम्ही? फक्त गावाचं नाव नक्कीच सांगा. या पटापट लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. खूप खूप स्वागत सर्वांचे मित्रांनो.
या पटापट. चला, खूप खूप स्वागत सर्वांचे मित्रांनो या लाईव्हवरती. पटापट काय चाललं नक्कीच सांगा. कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप स्वागत आहे, अभिनंदन. आणि मी आज आलो छत्रपती संभाजीनगरला. मी तर ITS कंपनीची आमची मीटिंग होती आज, तर खूप जबरदस्त मीटिंग झाली आहे मित्रांनो, सुपर के उपर टकाटक. आणि खूप एनर्जी भरून गेली आहे आता आजची मीटिंगचं सामील झाल्यामुळं. तशी एनर्जी पहिली पण आहेच आमच्याकडे, पण आजची मीटिंग ऐकून खूप जबरदस्त एनर्जी आलेली आहे. तर नक्कीच मित्रांनो, आपल्या येणाऱ्या काळात फ्युचर बदलणार, बदलणार म्हणजे बदलणार. तर कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा मित्रांनो पटापट. आणि गावाचं नाव नक्कीच सांगा, म्हणजे मला समजेल आपली लाईव्ह कुठपर्यंत पोहोचत आहे. या पटापट, लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. आणि गावाचं नाव नक्की सांगा, कुठून तुम्ही लाईव्ह बघता माझी. आणि या पटापट लाईव्हवरती. या पटापट. स्वागत आहे सर्वांचं Arun Patil 31 या चॅनलमध्ये. कमेंट करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल कोण आहे. आणि गावाचं नाव नक्कीच लिहा मित्रांनो, म्हणजे मला समजेल माझी लाईव्ह कुठपर्यंत पोहोचत आहे. या पटापट.
तर काय चाललंय तुमचं नक्कीच सांगा. या पटापट. आणि तुम्ही नक्कीच बघू शकता किती छान मस्त दृश्य आहे बघा इथं पण. पटापट लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. या पटापट. या पटापट मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी आज छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि हे बघू शकता तुम्ही बीड बायपास आहे हा. आणि बीड बायपास याच्यावरून ओळखले जातो मित्रांनो. इथे ना हा चौक बांधलेला आहे. तर हा चौक तुम्ही नक्कीच बघू शकता. श्री चक्रधर स्वामी चौक, महानुभाव आश्रम चौक या नावाने ओळखला जातो हा चौक. तर खूप छान चौक आहे हा. आणि या पाटापाट लाईव्हवरती या, खूप खूप स्वागत आहे सर्वांचे. या पटापट.
या पटापट. स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. कमेंट करा, कमेंट करा, म्हणजे मला समजून कुठून बघता तुम्ही आपली लाईव्ह. या पटापट. लाईक करा, कमेंट असेल तर कमेंट करा आणि नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Arun Patil 31 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. या पटापट. या मित्रांनो पटापट लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा मित्रांनो. कमेंट करा म्हणजे मला समजेल माझी लाईव्ह कोण बघतंय आणि गावाचं नाव नक्कीच शेअर करा कमेंटमध्ये, म्हणजे मला पण समजेल माझी लाईव्ह कुठपर्यंत पोहोचत आहेत. या मित्रांनो पटापट पटापट पटापट. चला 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 चला. या लवकर लवकर.
या पटापट नक्कीच कोणाला ज्यांना मित्र ITS कंपनीसोबत जॉईन व्हायचे त्यांना नक्कीच माझ्या व्हिडिओवरती कमेंट टाका मित्रांनो, म्हणजे मी तुमच्यासोबत संपर्क करेल. आणि खूप काही फ्युचर बदलत आहे मित्रांनो आपलं. या पटापट पटापट चला कमेंट करा. या मित्रांनो पटापट. चला पटापट, स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये.
या स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा.
चला कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता मी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आज. मित्रांनो, मी आता बंद करीत आहे लाईव्ह, कारण ना मोबाईल खूप तापला आहे. कशामुळे तापला ते माहीत नाही.